दिलाचा राजा, हे दादा माझा. आला दिलाचा राजा, दादा माझा विजय कुवळेकर. आला दिलाचा राजा, दादा माझा विजय कुवळेकर. आला दिलाचा राजा, दादा माझा विजय कुवळेकर. आला दिलाचा राजा, दादा माझा विजय कुवळेकर.
गावडे, एखादं गाणं म्हण की.
विजय शेठ कुवळेकर, आपण स्थानापन्न व्हायचं. याच पद्धतीनं सौभाग्यवती सरपंच मॅडम.
बढ़ता गया है, शान से चलने का.
कोकणची माती त्यातही ख्याती पसरली बरोबर.
कोकणची माती ख्याती ख्याती पसरली बरोबर.
आला दिलाचा राजा,
हे दादा माझा.
आला दिलाचा राजा, दादा माझा विजय कुवळेकर. आला दिलाचा राजा, दादा माझा विजय कुवळेकर.
शेठ कुवळेकर यांचा अभिष्ट चिंतन सोहळा, 44वा अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. खर तर हे व्यक्तिमत्व गेले अनेक वर्ष अविरत मेहनत घेऊन आपल्या व्यक्तिमत्वाचा आणि आपल्या कर्तृत्वाचा ठसा, मी मगाशी जसं म्हटलं की आपल्या नावाचा एक ब्रँड ज्या माणसानं तयार केला, संपूर्ण जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रामध्ये राजमंडप डेकोरेटर्स नावाचा एक ब्रँड आणि विविध क्षेत्रामध्ये अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणून आणि नाच या क्षेत्रामधून ज्या पद्धतीची भरारी तयार झाली, त्याच्यातून विजय कुवळेकर नावाचा एक ब्रँड ज्या व्यक्तिमत्वानं तयार केला, अशा दिग्गज व्यक्तिमत्वाच्या कायमस्वरूपी प्रत्येकाला मदतीसाठी अविरतपणे हात पुढे करणारा अशा या व्यक्तिमत्वाचा आज 44वा अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. कुवळेकर या प्रत्येक अक्षरावरती जर त्यांची ओळख मांडण्याचा प्रयत्न झाला तर मला असं वाटतं की वी म्हणजे विजयाच्या पताका अखंड ज्यांनी हाती घेतलेल्या आहेत ते विजय कुवळेकर. विजयाच्या पताका अखंड ज्यांनी हाती घेतलेल्या आहेत ते विजय कुवळेकर. ज म्हणजे जवळ हवेसे प्रत्येकाला वाटतात ते विजय कुवळेकर. जवळ हवेसे प्रत्येकाला वाटतात ते विजय कुवळेकर. य म्हणजे यथाशक्ती सहकार्य प्रत्येकाला करतात ते विजय कुवळेकर. यथाशक्ती सहकार्य प्रत्येकाला करतात ते विजय कुवळेकर. पुन्हा येतो वडिलांच्या नावातला व्ही. तो व्ही म्हणजे विजयाचा जल्लोष करण्यासाठी सदैव तत्पर असतात ते विजय कुवळेकर. विजयाचा जल्लोष करण्यासाठी सदैव तत्पर असतात ते विजय कुवळेकर. ठ म्हणजे ठरवून प्रत्येक गोष्टीत यशाचं शिखर गाठतात. ठरवून प्रत्येक गोष्टीत यशाचं शिखर गाठतात ते विजय कुवळेकर. आणि ल म्हणजे लक्ष्मणाप्रमाणे दोन्ही भावांवर अपार प्रेम करतात ते विजय कुवळेकर. कु म्हणजे कुमार वयापासून आजपर्यंत अविरतपणे कष्ट करतात ते विजय कुवळेकर. व म्हणजे वचन दिलेले शब्द 100% पाळतात ते विजय कुवळेकर. ले म्हणजे लेण्याप्रमाणे प्रत्येक काम मनमोहक आणि आकर्षक करतात ते विजय कुवळेकर. क म्हणजे कष्ट करून अथक प्रयत्नांनी शून्यातून विश्व निर्माण केले ते विजय कुवळेकर. कष्ट करून अथक प्रयत्नांनी शून्यातून विश्व निर्माण केले ते विजय कुवळेकर. आणि शेवटी राहतो र. रथाची चाके अविरतपणे ओढत ओढत उत्कृष्ट उद्योजक म्हणून कडवईच्या शिरेपेचामध्ये एक मानाचा तुरा खोवला ते विजय कुवळेकर. मानाचा तुरा खोवला ते विजय कुवळेकर. असं या गावाला, या तालुक्याला आणि या जिल्ह्याला अभिमान वाटेल अशा या उत्तुंग, सर्वसमावेशक, प्रेमळ आणि मैत्रीच्या दुनियेतील राजा म्हणून, माणूस म्हणून ज्यांचा उल्लेख करावा अशा या व्यक्तिमत्वाचा 44वा अभिष्ट चिंतन सोहळा आपणा सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष आणि आपणा सर्वांचं नेतृत्व सन्मान्य संतोजी थेरडे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होतोय. व्यासपीठावरील सर्वच मान्यवरांचं मी या ठिकाणी शाब्दिक स्वागत करतो. यामध्ये सन्माननीय आनंददादा उजगावकर आहेत, चंद्रकांतदादा जाधव आहेत, सन्माननीय दत्ताशेठ लाखन आहेत, सन्माननीय विजयशेठ कुवळेकर यांचे वडील आहेत, सन्माननीय मातोश्री, त्यांचे दोन्ही बंधुराज, या सर्वच परिवारांचं मी या ठिकाणी शाब्दिक स्वागत करतो आणि आपण अभिष्ट चिंतन सोहळ्याला या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. सुरुवातीला या ठिकाणी अभिष्ट चिंतन होईल आणि मी या ठिकाणी व्यासपीठावरील मान्यवरांना विनंती करतोय की आपण आधी आपलं मनोगत व्यक्त करूया, यानंतर आपण केक कापणार आहोत आणि त्यानंतर आपण ज्या शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत आपल्या शुभेच्छा या ठिकाणी स्वीकारल्या जातील आणि त्यानंतर आपण सर्वांसाठी भोजनाची व्यवस्था केली आहे, आपण भोजनाचा आस्वाद घेणार आहोत आणि तोपर्यंत 12 वाजता नवीन वर्षाची सुरुवात होते. आपण सगळ्यांनी एकमेकाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा देऊन या कार्यक्रमाची या ठिकाणी सांगता होईल. मी विनंती करतोय दत्ताशेठ लाकन, त्यांचे अतिशय जवळचे मित्र या ठिकाणी विजय शेठ कुवळेकर यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. थेराडे साहेब यांच्या या ठिकाणी विजय शेठ तुम्हाला शाल पांघरली जाते आणि म्हणूनच मी म्हणू इच्छितो की ज्याला असावं सुखाचं कुंपण, ज्याला असावं सुखाचं कुंपण आणि तुम्हावर अविरत होत राहावे सुख समृद्धीची अविरत शिंपण, अविरत शिंपण, अशा पद्धतीची शाल तुम्हाला या ठिकाणी थेराडे साहेबांनी पांघरलेली आहे आणि या ठिकाणी सौभाग्यवतींच्या कडून औक्षण केलं जातंय आणि त्यांच्याकडनं तुम्हाला शुभेच्छा ज्या मिळतात विजय शेठ की जे जे हवं ते ते तुम्हाला मिळू दे, जे जे हवं ते ते तुम्हाला मिळू दे आणि भाग्यवान या शब्दाचा अर्थ विजय शेठ तुमच्याकडे पाहून कळू दे, तुमच्याकडे पाहून कळू दे, अशा पद्धतीच्या शुभेच्छा या ठिकाणी या औक्षणाच्या निमित्तानं तुम्हाला या ठिकाणी मिळत आहेत. आणि यानंतर पुन्हा एकदा आपलं औक्षण होतंय की ज्या व्यक्तिमत्वानं समाजासमोर एक वेगळा आदर्श ठेवलाय, समाजासाठी एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून या ठिकाणी आपलं वर्तन कायमस्वरूपी ठेवलं की हा केक कापताना सुद्धा एवढ्या उपस्थित सर्व फुलाप्रमाणे हसत राहा, फुलाप्रमाणे हसत राहा, चंद्राच्या शीतल छायेत जगत राहा, फुलाप्रमाणे हसत राहा, चंद्राच्या शीतल छायेत जगत राहा. तुमच्या आयुष्याचा प्रत्येक क्षण, तुमच्या आयुष्याचा प्रत्येक क्षण सुखाच्या प्रेमाच्या वर्षावर जावो. सुखी आनंदी जीवनाच्या छायेत, सुखी आनंदी जीवनाच्या छायेत तुम्हाला दीर्घायुष्य लाभो. तुमच्या आयुष्यात कोणतीच राहू नये अपूर्ण इच्छा, तुमच्या आयुष्यात कोणतीच राहू नये अपूर्ण इच्छा, हीच मनापासून हार्दिक शुभेच्छा, हीच मनापासून हार्दिक शुभेच्छा, हीच मनापासून हार्दिक शुभेच्छा. अशा पद्धतीच्या शुभेच्छा तुम्हाला या ठिकाणी देतो आणि यानंतर आलेल्या सर्व मान्यवरांकडून या ठिकाणी शुभेच्छांचा स्वीकार होईल. ज्या ज्या मान्यवरांनी या ठिकाणी कमलेश पाटील, ज्या ज्या मान्यवरांनी या ठिकाणी शुभेच्छा आणलेल्या आहेत त्या शुभेच्छांचा स्वीकार राज कुवळेकर. या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित आहात, आपल्या शुभेच्छांचा या ठिकाणी स्वीकार होतोय. आणि याचबरोबर विजय शेठ खराडे साहेबांच्या वतीने शुभेच्छा देताना मी एवढंच म्हणू इच्छितोय की दीर्घायुष्याचा औचित्य साधून आपण व्हावे आरोग्य संपन्न, आपण व्हावे आरोग्य संपन्न हीच असे आमची कामना, आपण व्हावे आरोग्य संपन्न हीच असे आमची कामना. असाच यशोदीप उजळत राहो, असाच यशोदीप उजळत राहो, विधात्यासही नम्र प्रार्थना, विधात्यासही नम्र प्रार्थना. एवढ्याच शुभेच्छा या ठिकाणी वाढदिवसाच्या या क्षणी मी व्यक्त करतो. आणि सर्व मान्यवरांना विनंती आहे की जे जे मान्यवर या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत, आपण या ठिकाणी व्यासपीठाकडे यायचंय. गावडे सर, आपण व्यासपीठाकडे यायचंय शुभेच्छा देण्यासाठी. सर्वच मान्यवर या ठिकाणी जे जे उपस्थित आहेत या सर्वांना विनंती आहे, या ठिकाणी शुभेच्छांचा स्वीकार होतोय. आपण सर्वच मान्यवरांनी.